म्हणजे आपण पाण्यामध्ये एंटर करतोय. या साईडला जय सुद्धा आहे, बघू शकताय.
मंडळी
आणि आम्ही मगाचपासून ना एका गोष्टीने खूप अं, हैराण झालोय, म्हणजे बघू शकताय हा कुत्रा खूप डेंजर आहे.
त्रासलो आणि खूप मंडळी.
यांचा कंपाऊंड आहे या साईडला.
हळू अरे तडी येऊन
दादा आपण त्या साईडनं बाहेर काढतो असतो, तडच्या साईडनं गाडी आहे. मंडळी फक्त पाण्यात उतरला नाही पुरे बस.
मग पेटायला तुम्ही
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडळी, आजचा तुम्ही थंबनेल आणि टायटल तर बघितलातच. तर आज आपण जाणार आहोत, मस्त गरमीचे दिवस चालू आहेत, एकदम बाहेर बघू शकताय कसली कडक गरमी पडलेली आहे आणि टाईम झालेला आहे बघा एवढा. सो आपण करेक्ट तीन वाजता निघणार आहोत घराकडनं. आपण चाललोय, कुठे चाललोय जय?
नदीवर.
नदीवरती जाणार आहोत. मित्र पण आज अं, म्हणजे बाहेर असतात कामाला वगैरे, ते सुट्टीवरती आज आले तिकडे. तर आज रविवार पण आहे, तर मस्त म्हटलं जाऊया नदीला, थोडंसं थंड. अं, विचार चाललेला स्विमिंग पूलमध्ये जायचा, पण जसा कळाला नदीला जाऊया म्हणून. आणि बैलाला पण कदाचित धुवायचं आहे त्यांच्या, तर मजा येणार आहे जबरदस्त. आणि आज बऱ्याच दिवसानंतर चाललोय, पहिलं तर बरेच टाइम जायचो पण हल्ली काही गेलोच नाही. तर जयला पण मस्त नदी दाखवून आणतो, मजा येणार आहे. तर निघूया करेक्ट तीन वाजता, बघूया मित्र किती वाजता फोन करतोय. तीन तर बोललाय, पण अं, तुम्हाला मजा येईल, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. मंडळी आम्ही तर गेलेलो नाही अजून, पण आईने आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय.
तुम्ही घरात कडे थांबलाय?
आईने आज लग्नात गेलेले.
हो, काय काय आणलंय?
काय काय आणलं बघा.
दोन परशी गावली.
अयर दिल्यानंतर ह्या वाटल्या नाही काय सगळ्यांका?
गिफ्ट गिफ्ट
हा
हळदी कुंकू. हे देवगडचे आंबे.
थंड काहीतरी आमचा
आम्ही वाटलं तुम्ही घराकडे नसतला. पाणी तापण गरम झालं आता.
आमचा जाऊचा प्लॅन कॅन्सल झालो, नाही होते ते.
कसं काय? हा हा.
चले तेव्हा काय काय लाडू कुछ मिठा हो जाए, आम्ही लाडू खाऊया. आंबे कोणी दिले?
आंबे चित्राकडे घेतलं.
देवगडचे हापूस.
सरमळ सरमळच का?
सेकंड टाइम, सेकंड टाइम आपल्याकडे.
काय नाही रोज
सर मग खडे वाटे
चित्राकडे, शशीच्या भाच्याकडे.
सर मग नाही नेरूरता.
त्यांनी देवगडतून आणलेले आणि आमका दिलेले.
आ काय खाऊया मी? लाडू खाऊया चल.
हा चला
आंबे काय नाही
नको लाडू, लाडूच टेस्ट करूया
आंबे जेवणाक.
हा.
ह्याका कोण म्हणा
संतेच
संत हा.
आपण, लाडू खाऊया. या
आका एक दीड
मिठा हो जाय.
कोण म्हणा हे
मस्त
आणि माहित ना, घरातलं पाणी घेऊन एक ग्लासात ना जा पिऊ.
भारी भारी. माका पण एक ग्लास घेऊन ये.
माका तांब्यावर घेऊनच ये पाणी पिले
पण ह्या पाणी नंतर पिल्यासारखं वाटणार नाही.
सो
दोन लग्नाक गेलो, एका लग्नाक जेवलो.
हम्म
एका लागला तो या गावतो.
बांबारड्या बांबारडा सबस्क्रायबर गावलेले कितीतरी जण गावलेले.
हा
तो काय विचार होते.
म्हणजे मी येऊकच होय असं काय नाही आता.
न्या हायसं पण नेरात पण गावलेली.
ग
बाय
नवरा नवरी भेटलाय मा खुश
पप्पा
ते ना जाव.
मी गर्दीचं मा कलकल्ल्यासारख्या जाऊ लागला पाणी नेऊ नाही कसं तरी जाऊ लागला. मी पंढरी काकान पाणी आणून दिलं.
ओके भारी वाटतं मंडळी, तुमच्यामुळे खंय जाव थंय आता ओळख असा भरपूर बरं वाटतं.
हम्म भारी वाटतं. जेवलो साडे अकरा पर्यंत.
आणि जे जे भेटले त्यांका मनापासना धन्यवाद, खूप सपोर्ट करताय,
मेन म्हणजे आपुलकीन आठवणीन साथ घालू घेतात.
खूप बरं वाटतं.
पण आम्ही ओळखत नाही पण ते ओळख.
काय जय या पाणी पिऊया. चला मंडळी, खूप वेळानंतर आमचा निघायचा टायमिंग झालेला आहे आणि आई बघता आजचो ब्लॉग आपलो
आपण बघूया गेला गुगल.
टीव्ही वरती.
टी व्हीवरती बघा.
नाव काढून घे Omkar.
चल
पहिले लोक सांगितलं आम्ही टीव्हीवर बघतो, आता आम्ही आमका बघतो. वायफायचो ह्यो फायदो झालो.
चल चला.
हम्म पाणी येतं नको.
चला मंडळी,
होय
मंडळी चाललोय आपण चालत चालत, कारण की आपल्याकडे आता गाडी नाही.
गाडी घेऊन गेलाय बाबू, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत अर्धा चालत जाणार. आणि तुम्ही चतुर्थीचे तर एकदम जुने ब्लॉग बघितले असेल तर आम्ही याच टाकीवर आलेलो एकदा, पाण्याची टाकी.
हा आता जायचं पण रस्ता नाही मंडळी, बघा
हे बघा आता वाट हे झाली. चल आपल्या अगोदर ते पोचतील तिथे कदाचित.
ऊन कडक आहे मंडळी खूप.
ऊन कडक, पाठी काजूची झाडं आहे बघा.
मंडळी फायनली आपण मेन रोडवर पोहोचलो आहे, तुम्ही बघू शकता. आपण आलो ह्या रोडवरून. तर अजून दादाचे मित्र तर काय इथं आलं नाही, तर ते येईपर्यंत आपण इथे थांबूया. दादा येईपर्यंत आपण थांबूया इथे सावलीत. आणि दादा तर इथे आधी गेलेला आहे, आपण पण जाऊया.
कलर गावता त्या दिवशी.
मंडळी फायनली आपण मंदिराच्या इथे आलो आहे, बघू शकता तुम्ही. फक्त अजून थोडं लांब जायचं आहे, आपण फायनली पोहोचणार नदीवरती. बघूया अजून किती चालायचं आहे ते. फायनली आपण पोहोचायला आलो आहे नदीवरती, तुम्ही बघू शकताय. बघूया मंडळी नदीत पाणी आहे की नाही ते. चला
मंडळी नदीच्या एकदम जवळ पोहोचत आलोय आता, म्हणजे नदीमध्ये एंटर केलायच पण पाणी बघू शकताय पूर्ण सुकलेलं आहे.
ये पुढे ये.
थांब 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 थांब.
का फिरू
लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा इकडे संपूर्ण पाणी होता आणि आता बघा गरमीचं प्रमाण एवढं वाढलं आहे ना, पूर्ण पाणी सुकून गेलेलं आहे. आता पाऊस पडेपर्यंत इकडे का पाणी नाही, पुढे आता थोडासा पाणी राहिलाय.
धर ना चल. बाहेर घेऊ नको, पाय पडत आणि.
तेव्हा आम्ही हयसर या खडकात कसे पेवून घातलेलो.
हो, होयच घातलेला माझ्या ते.
तो हे ना होते.
चल हो चल हो.
पाणी होतं.
कुत्र्याक नेला बाबा, बरा झाला तो कुत्रे
झाल्यान त्याने.
म्हणजे काय रे,
नशीब दुसरो सुटलो नाही. हो हो
हे सगळं पाणी होतं आता इथं.
मग काय बघू शकता कशी खडकं आहेत.
पाणी कडे एवढं
आता पाणी नाही तर आता कळते, नाही तर
ह्याच्यात मगरी नाहीत ना?
कशी आहेत खडकं,
ह्याच्यात मगर असतो तिथे पाणी नाही.
खतरनाक मंडळी एकदम,
डेंजर. इकडे थोडासा पाणी राहिलंय बघू शकताय.
पण ते खोल आहे थोडं.
गेलो तो.
नाही करता हळूहळू जाऊन पकडलं नाही घरात पाठी वाटली.
असा करा मगरी बिगरी नाहीत ना
हे बघा एवढ्याच पार्टमध्ये पाणी आहे फक्त. म्हणजे आपण पाण्यामध्ये एंटर करतोय. या साईडला जय सुद्धा आहे बघू शकताय.
मंडळी.
आणि आम्ही मगाचपासून ना एका गोष्टीने खूप हैराण झालोय, म्हणजे
उभं राह.
त्रासलो आणि खूप मंडळी.
बघू शकताय हा कुत्रा खूप डेंजर आहे. कंपाऊंड आहे या साईडला.
ह्यो वडता बो.
ती ओढ मरे.
अरे ओढलंय अजून काय ओढू?
दादा आपण त्या साईडनं बाहेर काढतो असतो, तडच्या साईडनं गाडी आहे.
हा हो
नाही होतो नाही होतो नाही होतो ना बिऊ येवा नको जाऊ, येऊच नाही तो आतमध्ये आता.
माझा मोबाईल असो
त्या मोबाईलला काय नाही करूचो, पाण्यात उतरा बितरा तो कांडप करून टाकीन आमचं.
मोबाईल नाही हे बोलू
नाही मिळतो पाण्यात येता.
एवढं खाली नाही होतो नाही.
ना फकना नाही म्हणजे काय करूच नाही. सो
सेटा होकनाय न होकनाय कुत्रे चावतो.
घबरे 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 घबरे
मंडळी फक्त पाण्यात उतरला नाही पुरे बस.
मग पेटायला येतो मी.
थांब थांब थांब, ओढ ओढ त्याचं ओढ.
कोणासाठी
आम्ही मंडळी जसा पुढे पुढे जातोय ना तो कुत्रा पण पुढे पुढे येतो या साईडने, आणि या साईडला तो इकडनं येऊ शकतो वरनं. खरं तर नक्की सांगू शकत नाही. प्लॅनमध्ये बरेच चेंजेस करावे लागणार आहेत आपल्याला आता.
थांब बाबा हा तेच
पाईप आहे खाली पाण्याचा,
थांब थांब,
घेता काय तुला ते
थंय ना तळ्याच्या साईड दादा
पाणी नाही थोडं सुटला असता.
हो तरी जाय.
हो उभं उभं.
लय डेंजर असतात ना काय दादा शिकारीच्या बाबतीत, मला नेमका घेत असतो वाटतं.
हो हे डेंजर. हो ते बा हयच ठेवून जातात मरे ते.
तो वास घेत घेत पुढे पुढे येता पाणी येत बघ.
घराकडे ये पाठी. हो
काय? अरे गप नाही दादा, गप ना बाबा,
जातो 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 घबरू.
एका म्हणतोय बाबू.
आवाज नको करू नये.
अरे इतकं घाबरलं तर नशीब हलाक नाही तो आज ह्यो नाही तो उडीत मारणं असतो मगाशी.
मोबाईल नव्हता नाही नाही नव्हतं. जातो जातो जातो. त्यांचे मालक तिकडे आहेत वरती मंडळी, त्या साईडने ओरडतायत, जाईल तो.
जाऊ दे गपरे गपरे दादा प्लीज नाही आवाज नको नको, भीती वाटते, पाय थरथरतात माझे पाण्यात, भीती वाटता.
काय होता मगाशी तर म्हणजे एकदम असा बाजूला होता, म्हणजे वरती होतो तेव्हा, आणि त्यांचा मालक आला आणि त्यांना घेऊन गेला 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 गॉन गॉन.
मंडळी गेलो
आमका ओळखल्यान रे तिने समजला.
आम्ही त्याच्यात ऑल is वेल.
मला चप्पलही काढूक नाही तसंच उतारला.
बघ सांगताय बघ
काय काढलं
मोबाईल देऊ उडीत नाही लय तुम्ही.
गेलो ना.
आणि मोबाईल
महत्वाची गोष्ट म्हणजे मंडळी, दादाचा मोबाईल दादा इकडे आहे, पण मोबाईल तिकडे त्या पिशवीमध्ये आहे आणि तो पिशवीकडे जाऊन जाऊन बघत होता. नशीब ती पिशवी घेऊन जाऊ का नाही दादा. गेलो गेलो वरच्या साईडला गेला तिकडे.
बघितलं
हो गेलो तो बघतोय.
सोड. आम्ही इतक्या जात नको, ती पिशवी उचलया आणि हडे ठेवूया. म्हणजे जाताना हडसून असे गेलो आम्ही वर नका टेन्शन.
नाही घेऊन या.
हडे मला घर आमरे जातलो कसो
काय नाही, ही वाट खंयतरी बाहेर पडत असतली मळ्यात.
हा
ही तडे जाता असतली खंय तरी
ही गोटनादेवीकडे बाहेर पडतलो.
नक्की.
हो
काय कडे नको थंय जाऊया आणि विचारूया कोणाला तरी रस्तो त्याका माहित असतो ना रे,
कोण चावता.
हो इथून जाऊया नको, गोल फिरान जाय नाही चार किलोमीटर
बरोबर ना? ऐकून नाही जायचंय.
विषय असा झाला, या साईडने आम्ही जाऊच शकत नाही, कारण इकडच्या साईडला कंपाऊंड आहे त्यांचा आणि पूर्ण आम्ही त्या कुत्र्याला फेस करत करत तिकडनं इकडेपर्यंत आलोय.
डी सेक्युरिटी.
आ
आता ना काय तुझे
मजा कर.
ना काय भीती वाटते अरे, थरथरतय पाय माझे अरे,
कशाक थरथरत?
भीती वाटत ना.
आता चप्पल नको काढू.
चप्पल काढ नको दादा, काटे बिटे असले तर आता पाणी साचला ना.
मी आणते मी आणतो ना मी आणतो.
नको असं ना.
नको नको काढू.
ऐक मासे चावतच म्हणा पायाक जोरात.
अरे चप्पल घालून येणार
हो जोरात चावतो.
पाचशे बरे चालतो. आणि मोबाईल दे.
ते बो उडी मारत होता माशी.
थांब दादा, मोबाईल काढते ना.
शेंडी आणलेलं तर बरी होती. काय रे
होय तर
बाबू लक्ष ठेव.
मस्कर ना, पाणी साचलं अनुभव होती शेंडी.
खड्डो आहे रशी सोडू नको.
नाही सोडू होय नाही.
ए जय बाजूक रो.
बाजू कसं बाई.
हे रे बाबू हे.
उतरता बरं पाणी यात पटपट.
हो
हो बाबू
ये
एक एका जागेवर स्थिर राहिलं का मासे चावतात पायाक.
ये मागे मागे मागे.
मंडळी पाणी कमी आहे पण पाणी या दिल्ल्याची मजा येतात, कारण ह्या वर्षात पहिल्यांदाच नदी गिल्लेलो असे.
बाबू हय पाणी आहे.
हो मंडळी मी पण
जय बैला बघा पाण्यात इकडे या साईडला
हे रे उभं
बरं वाटतं. खडक असा पाणी कमी आहे एकदम सर. मोबाईल वॉटरप्रूफ नाही हा, त्याच्यामुळे जपान.
वॉटरप्रूफ होतो थोड्या वेळात.
ए सेल्फी काढ आपली.
हात दाखव, लांब दिसतोस खूप, जवळ येलस का काढिया.
नका डोळे दुखता मरे कसा.
जवळ पाडू हा ना थांब.
थांब जरा, ह्याच्याकडे मस्करी करू नको.
त्यामुळे
मासे जावतात का कुर्ले जावतात?
मासे मासे ते बारके तानके
मासे ते
अरे बोटांका जावतात जोरात.
ते तानके ते
तरी
जय बघा घाबरान खंय रवला.
हा म्हणजे म्हणजे खूप भीती वाटते.
काढून वाट ठेवा बाहेर पडा असं. हा बाहेर
लेन्स
काय बाहेर पडतो
पडतो.
बिघडला, लेन्स बघ.
हा
काय झालं, पाणी गेला.
म्हणजे आमचा सामान थोडासा मागे राहिलेला, कुत्र्याला घाबरून आम्ही सामान तिथेच काढून ठेवलं त्या ठिकाणी.
दादा दादा फोन पकड माका.
चल चल, माझं आता सामान बघितले आहे.
अरे कसं जायचं अरे
चल असं पुढे पुढे
ए जरा खालतूनच या नाही पाय कुळात तुझा.
चल.
सराकतच पाय बघ.
दे हा दे पिशवी दे.
पिशी फोन फोन पकड, फोन महत्वाचं.
चल
मी आरामात जाईन.
हे बघ चाल भय, चाल भयची सतेज
हा
काय तर बघ.
असंच जातले फास्ट मध्ये.
गेलस गेलस.
घरकडे यायचा
कोणता घर आमचा काकाचं दिलतो.
काय मरे तो
मुंबई आलो माझं
मुंबई आलो जा.
होय नसता मुंबई घासतो.
सात म्हटला त्यामुळे विचारलं.
पहिले आधी बाबा उभे नक्की.
काय बरं वाटलं मासे खातात ना रे.
ये सगळा मटेरियल इकडे ठेवूया आपण म्हणजे या जागेवरती.
फोन. आणि मंडळी कुत्रा जेव्हा आला तेव्हा एवढी भीती वाटत होती ना, खूप भीती वाटत होती मंडळी. आता परत जाईल ना ती.
नाही गेला
ये जा खाली,
थांब.
असं नाही जास्त.
ए नावन घे रे.
जा जा.
आता काय तुम्हाला तो काय येणार नाही. पहिलं पहिलं माका डालो मारल्या तेवढे उडी मार.
मंडळी
नाही रे पण बरा ना माका होतो म्हणा बाय तो ह्या जाऊ अंगच्या अंगार येऊ माझ्या आणि दादाच्या
मंडईच्या पुढे बोल. मंडळी काय
हा सुकून मिळा.
पाडामुळे येऊ ना.
सुकून मिल गया, गाव में आके सुकून मिल गया.
दात सांगतो. पाडाचे पाय धरा आता.
हा भीती राहटली आता.
ते असतो आमच्या
हा बैलाशिवाय असतो तर आमच्यावर अटॅक होतो. एकाच कोणतो तरी पाय धरतात, माकोटाच्या ह्याचोच धरणा असतो, ह्यो बारकोत एका ओढूनच घेऊन जाणार असतो.
हे तो जास्त ह्योच बिया होतो आणि ह्योच पाहना असतो. आम्ही तरी उभे राहून असतो.
ओढून जरा
होय धरलं त्याला. ह्योच पाहना असतो.
काय जय कसं वाटलेला जवळ इलो तेव्हा?
हा धडकन.
हा वाटलेला
हा
धडकन रुक गई. ह्याच्यापेक्षा उंच कुत्र होतो.
मग भीती वाटली ना यार जवळ.
असा पाणी खडकवत म्हणून भीती वाटतंय.
नाही होय पाणी आहे बघ थोडा म्हणजे हो हो बघ, हय ब- मग पाय उभं होतो ते होता
पाणी नाही रे कंबार पण थोडंच पाणी तर फिरात ना तो
सगळीकडे खडका आहे बघ, पण खडका पाय बघ, खडकाच्या वरती पाय ठेवलोय बघ. आणि आता एवढं आलोय तर आता थोडासा एन्जॉय करूया मस्त, थोडासा पाण्यात डुबून बाहेर येऊया.
रे माहित कसं काढायचं पाहिजे
काय जय?
बोले हे जायचा ना, हे जायचा ना.
नको नको फोन नको. हो जाऊन ये, तो फोन बघूचो हो ना.
माझं बघू तो.
अरे भारी केस बुडलेच नाही. <laughs> असं पहिले व्हिडिओ काढ, माका दाखवू नको बरं. सांगेन सांगेन अरे सांगेन तर दाखव.
तुका काय नको दाखव.
अरे
<laughs>
खाली तरी जाऊ दे माका, खाली तरी जाऊ दे.
तू खाली जाणच होत नाही, एवढं एवढं वर असतो पाणी यातनं.
हो दाखव आता.
हा दाखव, हा चल
कुत्र्याच्या ह्याच्यात घळणी काय
चल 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 चल, काय नाही उपयोग नाही. चल.
सांग ना.
आला
घळणी
चिंदी गेलस, चिंदीगिरी गेलस.
गाव गावतो ना मरे हय लागलो
छे दगड असते तशी
ना चिखल असतो तू.
आ मस्त मस्त, मी बरं
हो बरोबर अडून
सबस्क्राईब,
गेलेलं आहे,
तयारी घेऊन
लाईक, शेअर आणि कमेंट.
इथं
मी मस्त गेलेलं आहे.
एनी
अरे खबर
दादा इलो का तो
हया
कुत्रो ना.
कुत्र कधी येऊ शकतो त्यासाठी का वरती
माझ्या अटॅक जातो पहिलो पाटीर माझ्या रोपो येतो माझ्या पाटीर.
पाणी असतं फुल मजा नाही. मग असं येऊची डेअरिंग नाही. पाणी किती असतं
मग अंडा मध्ये एका बुडकाळ असतो असं माने तुझं भेंडी
पाण्यात दिलो म्हणजे विचार कर मरे तो
बिंदाशी होतो तो. हा ते त्या पोरग्या हाक मारला म्हणून गेलो तू, नाहीतर
त्यांचा पाणी बिणी काय नसतं का तिथं.
नाही
पुन्हा तू तुकाच घेता असतो तो आता.
पण नंतर भोकात नाही ना, नंतर भोकात नाही, ओळखलं ना तुम्ही.
भोकाक नाही नंतर.
हम्म.
ओके
ते दुसरो खंय तो हांगे होतो तो नशीब कोणाक इतको आठवण येणार जा बाबू वाय वाय जा वाय.
ओके ओके ओके, मस्त मस्त, गुड गुड. आपलं टॅटू दिसता मरे.
ए टॅटू काढलाय मी काल.
<laughs>
हा हेच टॅटू बरे रे, परमनंट नाही काढायचे.
स्वस्त टॅटू मेहंदी.
मेहंदी रे
स्वस्त आहेत मस्त आहेत बा.
जा.
हा
ओके मंडळी, आपला स्विमिंग झालेला असा आणि आम्ही आता बाहेर इलो.
तो बघ कावडे.
फायनली इच्छा
चला ये माझा
फायनली झाली मजा करून झाली इच्छा पूर्ण.
पूर्ण, इच्छा पूर्ण.
आणि आता आम्ही घरात जातलो, पण आता मग या साईडने इलो आणि आता आम्ही खूप लांब ना असे फिरान जातलो.
आता या साईडने अजिबात बिलकुल मंडे जायचं नाही. किती लांब चालत असला तरी चालत मंडई, किती पण लांब चालत असते राही ना जायचो नाही आम्ही
हो रे.
परत नाही पाण्यात एकदा काय करणार नाही आम्ही.
तुका परत जाऊचा पाण्यात.
ह्याची जाऊ
अरे तुमच्या नदी कोण लागतं कारण की जोरान तो वास हा.
निघाया कपडे वगैरे चढवूया,
होय.
काय करू पडता तू
बाहेर पडूया.
हो
मूळ बाया
माझे होते.
नाही रे यायचा.
माझा ह्या साईड.
आम्ही निघालो खरा, पण आमका या साईडीक वाट अजिबात माहिती नाही, कारण या साईडला आम्ही कधी येऊक नाही इकडच्या साईडीक. हे बघा, तर वाट मळलेली दिसत त्या वाटेने जायचं पुढे.
आणि आम्हाला एक काका आले, त्यांनी सांगितलं ह्या वाटेने जायचं, मग आम्ही ह्या ह्या वाटेने चाललो.
हा वाटेने चाललोय,
ह्या वाटेने मंडळी, ह्याला ऐकायला येत नाही.
ह्या वाटेने चाललोय. चला, एकदा रोड लागला काय मग टेन्शन नाही काय. चला, अजून पण ऊन असा थोडा थोडा मस्त, पण संध्याकाळचा ऊन आता बसणार नाही. थंड भिजल्यानंतर आता बरं वाटतं.
सगळं
तो बघ बिना टी शर्टचो.
तू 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 त्याच्यात बघ लावतो असते तडाखू.
मी शर्ट काढते ना.
<laughs>
बरं झाला इलो नाही अजून पुढे तो खूप
सरळ चालत राहा.
हो होती होती वाट रे मग ते
अजूनही डर आहे अंगावरती.
मग हाडे येलो तो तो हा नाही त्याचा पाळलेला
काय दहशत असता कुत्र्यांची ती बघ.
होय तर
नाही मंदिर तो.
कोण होते म्हणा होतो तो दुसरा नशी. हा दुसरा बघू शकतो.
पण ती जागा येऊ बघता मारू.
लांब धरले
हो.
बराच चालून झाल्यानंतर आपण आता मेन रोडकडे आलोय. इक-, इकडेच कडे मेन रोड आहे. हे बघ, इकडनं आलोय आपण मधनं त्या पोलच्या इकडनं.
कपडा त्याची हो का
आणि अजून दीड किलोमीटर चालायचं आहे घरी जायला आपल्याला. कसं वाटतंय?
भीती मनात मंडळी, अजून कुत्र्याची भीती आहे.
<laughs> एवढं तरी होतो जमती मस्त नाही, तुझ्या एवढा साईजचं होतो.
हा
रात्री स्वप्नात येते.
अरे मग अजून भीती गेली नाही माझी.
आपण गोटनादेवी मंदिरकडे रोड गेला ना, तिथे होत करेक्ट. बघा हा रोड गोटनादेवी मंदिरकडे गेलाय. हे बघा. चला मंडळी, दादा आणि तर गेले आणि आपण आता आपल्या रस्त्याक फास्ट फास्ट चालत जाऊया घराकडे. चला, दमलो, चलन चलन.
हा.